परत ती लोकल पकडायची, तिने लोणावळ्याला जायचं, लोणावळ्यानं परत ती सिंहगडची वाट बघायची. तर हा जो सगळा आहे तो थांबण्यासाठी बऱ्याच वर्षापासून स्थानिक तसेच इतर म्हणजे जवळजवळ चिंचवडला शेवटचा थांबा आहे, चिंचवडवरनं डायरेक्ट गाडी ही लोणावळ्याला थांबते. म्हणजे आकुर्डी ते मळवली इथपासून लोक लोकलने प्रवास करतात. त्यात आता तळेगाव मग त्यांना दोघांना मध्यवर्ती पडतं, त्यामुळे ही मागणी अशी धरून राहिली होती. पण आम्हाला तसं बघितलं तर मी इतर आधीचे जी आमची आधीची पिढी होती त्यांनी ह्याच्यावरती पाठपुरावा केला, पण त्यांना पण काही हे मिळालं नाही. तसेच स्थानिक आपले लोकप्रतिनिधी यांना पण याची आम्ही विचारणी केली, त्यांनी पण सांगितलं तुम्ही करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. पण अजूनपर्यंत आम्हाला काही ठोस असं उत्तर शासनाकडनं किंवा रेल्वे प्रशासन दिलेलं नाही. आम्ही त्यांना वारंवार मेल केले तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही लोकलने प्रवास करा, लोणावळ्याला उतरा आणि ही गाडी पकडून जा. तर तो विषय तिथेच राहिला. त्यामुळे मग आम्हाला शेवटी की आपल्याला की आपण I will see you in the court हा शेवटचा पर्याय आम्हाला घ्यावा लागला. म्हणून आम्ही हायकोर्टात एक याचिका दाखल केली, रिट पिटिशन. आता त्याचं उत्तर मागितले रेल्वे प्रशासनाकडे की बाबा तुम्ही आम्हाला सांगा की गाडी का थांबली जात नाही, कारण पिंपरी आणि चिंचवड इथे एक एक किलोमीटरचे हॉल्ट आहेत, सॉरी एक एक किलोमीटरचे डिस्टन्स आहे, तिकडे गाडी थांबली जाते, मग ती तळेगावला का नाही? तर हा आमचा मेन मुद्दा आहे. तर तसंच की कोविडनंतर जी सह्याद्री एक्सप्रेस चालू होती मुंबईसाठी, कारण मुंबईला सकाळी जायला तळेगाववरनं गाडी नाही आहे. एक नांदेड पनवेल दिले, पण ती पण पनवेलपर्यंत आहे. पनवेलनंतर मग परत तुम्ही लोकलनी मुंबईला जावं लागतं. त्याच दरम्यान असल्यामुळे आणि मुंबईला जायला डायरेक्ट गाडी नाही आहे तळेगावला सकाळी आहेत, ती दुपारची आहेत, एक कोयना आहे आणि केपी आहे. म्हणून सिंहगड एक्सप्रेस आपण तळेगावला थांबा करावा ही आमची मागणी पूर्ण व्हावी, त्यासाठी आता कोर्टात 21 ऑगस्टला पुढची तारीख आहे, तेव्हा समजेल काय होणार आहे ते. आणि तशाच बाकीच्या मागण्या म्हणजे बऱ्याच सकाळी 11:30 ते 3 वाजेपर्यंत लोकल बंद आहे. मुंबईच्या सारख्या भले तिकडे तिकडे 10 मिनिटावर आहेत, पण आपल्याकडे किमान अर्धा ते 1 तासाच्या अंतरावर गॅपवरती लोकल राहाव्यात, जेणेकरून लहान मुलं जी शाळा कॉलेजला जातात त्यांचे फार हाल होतात, 3-3 तास त्यांना प्लॅटफॉर्मवर बसून राहावं लागतं. तर ह्याच्याकडे प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे.
हॅलो, नमस्कार. मी मावळ तालुका रेल्वे प्रवासी संघाचा सहखजिनदार आहे आणि आमच्या गेले 1988 पासून मेन सिंहगड थांबावं हा आमचा मुद्दा. दुसरं एक सह्याद्री एक आणि दुसरी 8च्या नंतर जर लोकल गेली की नंतरच्या लोकल येणार कायम लेट असतात. म्हणजे तुम्ही एकंदरीत यांना जनतेचा विचारच करत नाही. असं तरी या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन यांनी रेल्वेवाल्यांनी सगळं हे करावं असं माझी विनंती आहे.
रेल्वे प्रवासी संघटनेचा एक सदस्य म्हणून बोलतो. 1988 पासून सिंहगड थांबाव म्हणून आमची मागणी आहे. या तालुक्याचे माजी आमदार बाळासाहेब बारमुख, बाळासाहेब जांभूळकर, गणपतराव काळके असे ज्येष्ठ नेत्यांपासून प्रयत्न करीत आलेले, पण आज सगळ्यापर्यंत आमच्या याला कुठलेही यश आलेले नाही. ही आमची दुःखाची बाब आहे आमच्यासाठी. एवढे प्रयत्न करून, आंदोलन करून जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर याचा उपयोग काय? आज आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे एवढे वारंवार आम्ही प्रयत्न करतोय, त्याला यश येत नाही. हे आमचं दुर्दैव आहे का? एवढंच बोलून मी माझं
मी महादेव धामणकर, राहणार उर्से, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथील रेल्वे संघटनेचा मावळ तालुका रेल्वे संघटनेचा सदस्य आहे. रेल्वे संघटनेच्या ह्याच्यातून मला काही विकास म्हणजे की आमच्याकडं येणारी PMPLची बस सेवा आणि आत्ता उर्से टोलनाक्याचा विषय वाढलेला असल्यामुळं टोलनाका हा अधिकृत व्हावा म्हणून मागणी केलेली आहे. पत्रव्यवहार झालेला आहे. पत्रव्यवहारचा पाठपुरावा मी करते. प्रवासी संघ उत्तम प्रमाणे आम्हाला साथ देत आहे आणि PMPLचा फक्त आम्हाला दुर्लक्ष होते. PMPLचं जे संघ हे आहे ना ऑफिस स्वारगेट, ते आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करते. तर त्यांच्याकडे ती कार्यवाही होण्यासाठी आम्ही एक नम्र विनंती करतो की ती व्हावी. बरोबर सांगा ना. आणि ज्या यांनी सांगितले आहे अनेकांनी, मोठ्या साथ्यांनी, अधिकाऱ्यांनी, त्यांच्याकडे त्या मागण्या पण एक्सप्रेसच्या म्हणजे सिंहगड आणि दुसरी सह्याद्री एक्सप्रेस हे अधिकृत थांबा व्हावा हे बऱ्याच दिवसाची मागणी प्रवासी संघाची ती मान्य होती.
सह्याद्री.
आणि लोकल ज्या काही झालेल्या कमी आहेत त्या पूर्णपणे पूर्ववत व्हाव्या पाहिजे.
मी विजय पंडित, मावळ तालुका रेल्वे प्रवासी संघटनेचा खजिनदार बोलतो. आमची 1988 सालापासून सिंहगड एक्सप्रेसचा तळेगावला जाता येता थांबा मिळावा अशी मागणी आहे, परंतु रेल्वे प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करीत आहे आणि 1916पासून आम्ही ही मागणी जास्त तीव्रतेने लावून धरलेली आहे, तरी पण प्रशासन आम्हाला प्रतिसाद देत नाही आहे. त्याच्यानंतर कोविड काळाच्या आधी ज्या लोकल चालू होत्या 44, त्या लोकल बंद आहेत. त्याच्यापैकी 4 लोकल बंद आहेत, तर त्याही लोकल चालू कराव्यात. त्याच्यामुळे विद्यार्थी, महिला वगैरे वर्ग आणि प्रवासी वर्गांचं सोय होईल. तर या मागण्याचा आमचा विचार तीव्रतेने व्हावा अशी विनंती.